नमस्कार शेतकरी मित्रांनो, Omkar Kale या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज बुधवार, उमरखेड बैल बाजार आहे मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात बैलांची आवक आलेली आहे, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीचे बैल आलेले आहेत मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. बघू शकता मित्रांनो, खूप मोठ्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. काय सांगली मामा याची?
साडेचार लाख.
साडेचार लाख सांगली मित्रांनो. दाताला कशी आहेत भाऊ?
सहा सहा.
सहा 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 दाता दाताल. हाईट किती आहे याची?
सहा सहा.
सहा सहा फूट हाईट आहे बघा मित्रांनो. एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत, फुल तयारीवरचे आहेत, बघू शकता. पांढऱ्या कलरमध्ये एकदम टॉप क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत, सहा फूट हाईट आहे, बघू शकता. साडेचार लाख सांगितले ते एकदम तयारी. खांदे शिंगोटी बघू शकता, एक सारखी आहे. एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत, बघू शकता. वस वास उमरखेड बैल बाजार. हो, आपलं नाव सांगा हो.
नाव माधव पवार.
हां, Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस चौदा नव्याण्णव सतरा.
कमी जास्त होतील ना भाऊ?
हो हो
कमी जास्त होतील मित्रांनो. कोणी इच्छुक असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता.
यूट्यूब चॅनल आहे.
एकदम मोठ्या मापाचा जोड आहे.
नरडे खाता आज.
आले भाऊ.
चार दात सहा दात.
चार दात सहा दात आहेत. चार दात कोणता अलीकडला का?
चार दात अलीकडला आहे, अलीकडला सहा दात आहे.
ते सहा दात. बरं, काय रेट सांगली मामा याची?
दोन ऐंशी.
दोन ऐंशी. कामाला
कामाची गॅरंटी पक्की.
कोणत्याही कामाला लावा शेतातल्या.
हो हो.
बघा मित्रांनो, फुल तयारीवरचा जोड आहे, एकदम टॉप क्वालिटी, एकदम शाहू, फुल तयारीवरचा जोड आहे, बघू शकता. मोठ्या मापाचा आहे, एकदम शाहू, एक सारखी हाईट, थोडाफार आहे फरक. काळ्या जांभळ्या कलरमध्ये आहेत. टॉप क्वालिटीचे हत्यार आहेत मित्रांनो, बघू शकता. इच्छुक असाल तर भाऊचं नाव नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मामा आपलं नाव सांगा.
सचिन राजाराम जाधव.
Mobile number?
सत्त्याण्णव पासष्ट त्रेचाळीस चौऱ्याहत्तर चोवीस.
हां, बरं, किती म्हणले याचे?
दोन ऐंशी.
दोन ऐंशी सांगले मित्रांनो. कमी जास्त होतील ना मामा?
होतील की.
बरं, एकसारखी शिंगुटी, एकसारखी हाईट आहे मित्रांनो. कपाळाला टिकले आहेत, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटी आहे, गरीब मोठ्या मापाचे. मागची पुढचे पाय बघून घ्या. कुणी इच्छुक असाल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. ही आपल्यात का मामा? काय सांगले याची?
अहो आपला
भाऊ
याची चांगली एक सत्तर.
एक सत्तर. दाताला कशी आहेत?
दाताला दोन्ही चार चार दात आहेत.
चार चार दात. कामाल
कामाची ते फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी आहे का? काळ्या भांड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, बघू शकता. फुल तयारीवरचा जोड आहे हा पण. मोठ्या क्वालिटीचे आहेत, काळ्या भांड्या कलरमध्ये बघू शकता. टॉप क्वालिटी आहे, एक सारखी हाईट, एक सारखी शिंगोटी. मागची साईड बघून घ्या. भाऊ आपलं नाव सांगा, सांगा भाऊ आपलं.
शिवप्रसाद पाटील हरडपकर.
बर, मोबाईल नंबर?
ऐंशी शंभर त्रेपन्न चारशे बेचाळीस.
हा. बर, किती म्हणले यायची भाऊ?
एकशे एक सत्तर.
एक सत्तर. कमी जास्त होतील ना? कमी जास्त होतील मित्रांनो. फुल तयारीवरचा जोड आहे, मोठ्या मापाचा, टॉप क्वालिटी. कुणी इच्छुक असेल तर भाऊचा नाव नंबर दिला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. उमरखेड बैल बाजार. धन्यवाद. बघा मित्रांनो, बांड्या कलरमध्ये जोड आलेला आहे, फुल तयारीवरचा आहे, मोठ्या मापाचा मोठ्या मापाचा आहे. उमरखेड बैल बाजारात टॉप क्वालिटीचे बैल आहेत, बघू शकता मागची साईड. आपले आहेत का भाऊ? काय सांगली म्हणले याची? एक सत्तर सांगली मित्रांनो, बघू शकता. मोठ्या मापाचे बैल आहेत, टॉप क्वालिटी. दाताला कशात भाऊ?
चार सहा.
चार सहा आहेत बघा दाताला. कामाल
ओके.
कामाची फुल कात्री, शेतातल्या कोणत्याही कामाला लावा. कोणता कलर आहे भाऊ? काळा पांढरा का? काळ्या जांभळ्या बांड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो. कुणी इच्छुक असाल तर भाऊचा नाव नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ आपलं नाव सांगा ना एकदा.
Pradeep Kadam.
Pradeep Kadam. Mobile number?
पंच्याहत्तर एकोणसाठ सत्तावीस चोपन्न चौऱ्याण्णव.
हां, बर. कोणी इच्छुक असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. उमरखेड बैल बाजारात खूप मोठ्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत मित्रांनो. बैलांची आवक वाढलेली आहे आज. कुणी इच्छुक असाल कॉन्टॅक्ट करू शकता. तिन्ही बैलांची माहिती दिलेली आहे व्हिडिओमध्ये. दाती कशी आहेत बैल?
दाती किती आता भाऊ?
सहा दाती बैल आहेत मित्रांनो. काय सांगली मामा याची?
दोन लाख.
दोन लाख. कामाल
आम्हाला काला जाऊन देतो ना.
कामाल कशालाही लावून दे द्यायचेत म्हणाले. शेतातल्या कोणत्याही कामाला दोन लाख सांगले मित्रांनो. कमी जास्त होतील ना मामा?
हो, होतील ना.
बरं, आपलं नाव सांगा मामा एक.
कैलास लक्ष्मणराव आगलावे.
Mobile number?
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो नऊ अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर.
हां बर. एक पांढऱ्या आणि पिवळ्या कलरमध्ये आहे मित्रांनो. दोन लाख सांगलेत, कमी विडूलचे कमी जास्त होतील, बघू शकता.
किती
फुल तयारीवरचा जोड आहे मित्रांनो. एक पांढऱ्या कलरमध्ये एक आणि पिवळ्या धामण्या कलरमध्ये आहे.
टॉप क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता फुल तयारीवरचे. कुणी इच्छुक असाल तर मामाचं नाव नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. उमरखेड बैल बाजारात आलेली आहेत मित्रांनो. कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. काय सांगली भैया याची?
बहात्तर हजार.
बहात्तर हजार. दाताला कशी आहे ते?
अवधात.
अवदात गोरे आहेत बघू शकता मित्रांनो. बहात्तर हजार सांगलेत. कामाल
आम्हाला लावून देऊ.
कामाला लावून देऊ म्हणालेत. गावरांमध्ये आहेत प्युअर. उमरखेड बैल बाजार बघू शकता. कामाला लावून देऊ म्हणालेत. बहात्तर हजार सांगलेत. अवदात गोरे आहेत. भैया या जोडीची काय सांगली?
यायचे पंच्याण्णव हजार.
हम्म पंच्याण्णव हजार. दाताला कशी आहे ते?
चार चार.
चार चार दाताला आहेत बघू शकता. पंच्याण्णव हजार सांगलेत. कामाल
काय लावून देऊ.
कामाला कोणतेही लावून देऊत. दाताला चार चार का? बर. बहात किती सांगले?
त्याचे पंच पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार सांगले मित्रांनो. गावरांमध्ये जोड आहे. हा सिंगल आहे का?
नाही ते हा.
बर. त्याची सांगते एकदा
त्याचे नव्वद हजार.
यायची म्हणालो.
त्याचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार सांगले बघू शकता. पिवळ्या कलरमध्ये गावरांमध्ये जोड आहे मित्रांनो. दादाला कसे आहे ते?
ते चार चार हजार.
चार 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 दाताला आखरी पंच्याहत्तर होतील याचे मामा म्हणाले. बघू शकता. मागची साईड बघू शकता तुम्ही. गावरांमध्ये बैल असतात त्यांच्याकडं. त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. नाव सांगा दा आपलं,
ओंकार पंजाब वगैरे.
Mobile number.
चौऱ्याऐंशी बारा एक्क्याऐंशी सतरा आठ.
बर. ते पलीकडले गोरे आपलेच आहेत का?
हो.
ये इकडं. याची काय सांगली रे भैया?
त्याचे नव्वद हजार.
हा नव्वद हजार सांगली. दाताला कशी आहे ते?
दोन दात हजार.
दोन दात अवजात. कामाल
आम्हाला लावून देता.
बर, कामाला लावून देऊत म्हणायला भैया. दोन दात अवजात गोऱ्यात बघू शकता. एकदम शाहू आहेत. कुणी इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या.